येऊ नकोस मी तुझ्या पाठीशी मी कुठेही जात नाही तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार मी येईल असं म्हटलं माझी मुलगी चालत नाही तुमच्या करायचं मी हा संकल्प ठेवला आणि रोज एकच करायची फक्त निवेदन करायचं तर माझ्याकडे जवळपास दहा ते अकरा हजार रुपये अशा पद्धतीने जमले मी एकटीने जमवले आणि ते दिने साहेबांकडे आणि आपले जे दादा आहेत त्यांच्याकडे सुपूर्द केले आणि पैसे वगैरे सुपूर्त केले सगळं काही झालं आपल्या स्वामींच्या पायाभरणीचंही काम झालं चौथऱ्याचंही काम झालं बाकी भिंतींचं काम सुद्धा सुरू व्हायला लागलं पण माझी भीती चालत नव्हती एक दिवशी आता दृष्टांत झालं आणि रात्रीचं मला सोडून पडलं बघ उठ आणि तुझी मुलगी चालायला लागली पहाटेचे चार वाजले होते मी स्वप्नामध्ये इतकी खुश झाली होती की माझी मुलगी उठून चालायला लागली बघितलं तर माझ्या दोन्ही मुली झोपलेल्या होत्या म्हटलं नाही मला स्वप्नच पडलं वाटत दुसऱ्या दिवशी खूप निवडत होते अशी दुकाची आणि माझी मुलगी अचानक उठली आणि चालायला लागली माझ्यासाठी तर इतका अविश्वास इतक्या ठिकाणी गेले मी इतक्या लोकांना भेटले इतक्या डॉक्टरांना लोक होण्याची काही अपंग आहे ही चालणार नाही माझी पहिलीच मुली लोकांचे अनुभव ऐकले लोकांच्या गोष्टी ऐकल्या खूप मला वाईट वाटायचं पण एक वेळ असं वाटायचं की स्वामी मला मार्ग दाखवते हो स्वामी मला काहीतरी शिकवते हो स्वामी मला कुठेतरी घेते आणि हो अक्षरशः खरंच स्वामींनी माझ्या मुलीला उभं राहण्याचं काम केलं आणि आज माझी मुलगी स्वतः इथे दररोज चालत आहे स्वतः चालते नारायण